म्हणजे ठाणे जिल्हा तर आहेच, पालघर आहे, भिवंडी आहे, कल्याण आहे, अकोला आहे, संभाजीनगर आहे, सोलापूर, पुणे, नगर जिल्हा, जालना, अहिल्यानगर, नागपूर, मला वाटतं महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यातले आज उबाठाचे पदाधिकारी, काँग्रेस राष्ट्रवादीचे पदाधिकारी, इतर अनेक पक्षांचे पदाधिकारी आज शिवसेनेमध्ये दाखल झालेत. त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे. मी त्यांचं मनापासून स्वागत करतो आणि मनापासून त्यांना शुभेच्छा देतो. खरं म्हणजे विधानसभा निवडणुका महाविकास आघाडी जिंकणार आणि मंत्रिमंडळ देखील त्यांनी जाहीर केलं होतं आणि मोठे 5 स्टार हॉटेल देखील बुकिंग केले होते, परंतु महाराष्ट्रातल्या जनतेने महायुतीच्या 2.5 वर्षाच्या कामावर विश्वास ठेवून त्यांच्या सर्व 5 स्टार हॉटेलची बुकिंग रद्द करून टाकली आणि महायुतीचं राज्य, महायुतीचं सरकार या ठिकाणी स्थापन केलं. खरं म्हणजे विधानसभा तो एक झाकी है, आता महापालिका और बाकी है. काय म्हणतो त्याला, हे ट्रेलर, ये तो ट्रेलर है आणि याचा फायदा येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये महायुतीला होईल.
तर आदित्य ठाकरे यांनी आदित्य ठाकरे यांनी फडणवीसांची भेट घेतलेली आहे. तर जवळीक कुठेतरी साधतायत का आता तरी? आता जवळीक साधायला लागले
यावर प्रवक्त्यांनी म्हटलेलं आहे आणि मी सांगतो काय, नाही, म्हणजे याच्यामध्ये जे घटनाबाह्य सरकार, घटनाबाह्य मुख्यमंत्री, यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्रजींना बडतूस म्हणणारे, तू तर राहशील नाही तर मी तर राहीन अशी टोकाची भाषा करणारे एवढ्या लवकर रंग बदलतील असं वाटलं नव्हतं.
नाही आता कुठेतरी जवळीक साधायला.
सरडा पण रंग बदलतो, पण अशा प्रकारचा नवीन नवीन जात पहिल्यांदा पाहिली. ज्यांनी लोकांनी ज्यांना झिडकारलं, लोकांच्या बाळासाहेबांच्या हिंदुत्वाच्या विचारांची ज्यांनी प्रतारणा केली, आता जनतेने त्यांना जागा दाखवून दिली आणि मतदारांनी त्यांचा कचरा केला आणि त्यामुळे कुठेतरी ते आता कुणाच्या तरी, आता मी सांगितलं, तुम लढो हम कपडा संभालते, तुम लढो हम बुके देके आते, असं मी एकदा म्हटलं होतं. त्यामुळे मुख्यमंत्र्यांना तर कोणी भेटू शकतो, मुख्यमंत्र्यांना तर कुठल्याही पक्षाचा नेता भेटू शकतो, मुख्यमंत्र्यांना सर्वसामान्य माणूसही भेटू शकतो. मलाही अनेक लोक भेटत होते. मुख्यमंत्री आता देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, त्यांनाही लोक भेटतायत. परंतु अतिशय टोकाचा मत्सर, द्वेष आणि ज्यांना जेलमध्ये टाकण्याचं कारस्थान करणाऱ्या लोकांनी इतक्या लवकर त्यांना उपरती सुचली, चांगली गोष्ट आहे. त्यांना देवाने सद्बुद्धी द्यावी.
सर, मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळावी म्हणून आपल्याच सरकारच्या काळामध्ये आपण मुख्यमंत्री असताना तो निर्णय झालेला आहे. मात्र आता सुद्धा विरोधक टीका करतायत की या सगळ्या मंत्र्यांना संस्कृती आणि संस्कार शिकवणं गरजेचं आहे मराठी भाषा.
अरे बाबा, त्यांना संस्कृती आणि संस्कार महाविकास आघाडीला महाराष्ट्रातल्या जनतेने शिकवलेले आहेत. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये संस्कार काय आहेत हे जनतेने दाखवलं, कारण ते शिव्या शापाशिवाय दुसरं काय देत नव्हते. शिव्या शाप आणि आरोप, पहिल्या सरकार स्थापन झाल्यापासून शिव्या शाप आणि आरोप याशिवाय दुसरं त्यांनी काही केलं नाही. परंतु आम्ही संस्कृती आणि महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कार जपले, बाळासाहेबांचे संस्कार जपले. आम्ही आरोपाला आरोपाने उत्तर दिलं नाही, आम्ही आरोपाला कामातून उत्तर दिलं, शिव्या शापाला देखील कामातून उत्तर दिलं आणि म्हणून जनतेने त्यांना संस्कार आणि संस्कृती या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये शिकवली.
तर 12 आमदार राज्यपालांनी महाविकास आघाडी
त्याच्यावरती शिक्कामोर्तब झालेला आहे, त्याच्यावर शिक्कामोर्तब
त्याला आता अजून टाइम आहे.
फेटाळलेली आता फेटाळले आता
झालेला आहे, त्यांची याचिका फेटाळलेली आहे. म्हणजे जे
अरे
महायुतीच्या मोठ्या.
विरोधक.
बाबा, आता तर.